नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुढील दोन ते तीन तासामध्ये आज मध्यरात्री मित्रांनो दहा ते बारा जिल्ह्यामध्ये आज आपल्याला वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहोत आज मध्यरात्री राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करणार आहोत. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय. या ठिकाणी मित्रांनो पुढील काही तासामध्येच आपल्याला तीन ते चार तासामध्ये व मध्यरात्री या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. इस्लामपूर, कोल्हापूर, कराड, विटा, तासगाव, सांगली या भागामध्ये, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही काही तासामध्येच पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, सावंतवाडी या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतोय. विजांच्या कडकडाटासह मित्रांनो या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस हा पुढील काही तासामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तर आज मध्यरात्री मित्रांनो सर्वाधिक पावसाचा जोर हा सांगली, सातारा, कोल्हापूर व रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यामध्ये मित्रांनो सर्वाधिक पावसाचा जोर हा पुढील तीन ते चार तासामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये व पुणे जिल्ह्याच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस हा पुढील काही तासामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये देखील मित्रांनो लातूर, नांदेड या जिल्ह्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच परळी, गंगाखेड या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. मित्रांनो बीड, जामखेड, करमाळा, बार्शी, केज, माजलगाव या भागामध्ये देखील मित्रांनो हवामान ढगाळ असणार आहे, परंतु या ठिकाणी पावसाची शक्यता कमीच आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो विदर्भामध्ये देखील नागपूर, चंद्रपूर, तसेच अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता स्थानिक वातावरण तयार होऊन पाहायला मिळते. परंतु मित्रांनो एकंदरीत जर विचार केला पुढील तीन ते चार तासामध्ये व आज मध्यरात्री तर या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यामध्ये मित्रांनो रेड अलर्ट पाहायला मिळतोय. या सहा जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय, तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. जास्ती करून मित्रांनो सावंतवाडी व आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही कोणत्या लोकेशनवरून व्हिडिओ पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये सांगा. त्या लोकेशनला देखील पावसाची शक्यता आहे की नाही आपण या ठिकाणी रिप्लायमध्ये सांगत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. व मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.